बाहेर जायचं. खाली घ्या काच, खाली घ्या काच, खाली घ्या. साहेब, तुम्ही कुठल्या विभागाचे नेमकं?
महसूल विभागाचे.
सोलापूर गौण खनिज विभाग, महसूल विभाग. इथं कशासाठी आला तुम्ही नेमकं?
पाणी करण्यात आलं.
हे खडी क्रशर आहे?
हो.
आणि खडी क्रशरवर तुम्ही सोलापूरवरून बार्शीत कशाला आला?
आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत.
कोणत्या कोणत्या संदर्भात आलो तुम्ही?
तपासण्यासाठी.
बार्शी शहरासह तालुक्यात येणाऱ्या मोठ्या आवाजाने नागरिक त्रस्त झालेले असतानाच जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्या कारवाईकडे सर्व बार्शीकरांचे लक्ष लागले. बार्शी तालुक्यात अनेक ठिकाणी बेकायदेशीर व सरकारी नियमे ढाब्यावर बसवून खडी क्रशर दिवसरात्र सुरू ठेवत आहे. यामुळे शेतीचे भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे. बार्शीतील काही खडी क्रशरवर मंगळवारी कारवाई करण्यात आल्या. अशाच एका धनदांडग्याच्या खडी क्रशरवर अधिकारी गेले असता त्यांना कारवाईबाबत प्रश्न विचारले. सोलापूर महसूल विभागाचे अधिकारी असल्याचे सांगण्यात आले, परंतु पुढील प्रश्न विचारताच त्यांनी तेथून पळ काढला. यामुळे शंका निर्माण होत आहे. सरकारी नियमे ढाब्यावर बसवून खडी क्रशर चालवणाऱ्यांवर कारवाई कधी होणार, याकडे सर्व बार्शीकरांचे लक्ष लागले.